वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. चातुर्मास सुरू झाला आहे. प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. आषाढ संकष्ट चतुर्थीचा शुभ मुहूर्त काय, चंद्रोदय कधी असेल, व्रतपूजनाची सोपी पद्धत कोणती जाणून घेऊया. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. आषाढ संकष्ट चतुर्थी सोमवार चौदा जुलै दोन हजार पंचवीस. आषाढ वंद्य चतुर्थी प्रारंभ रविवारी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून दोन मिनिटेपासून सुरू होणार आहे. तर आषाढ वंद्य चतुर्थी समाप्त सोमवार चौदा जुलै दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटात समाप्ती. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे असे म्हटले जाते. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतीचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्रांचे पठण, मंत्राचे जप करणे अतिशय शुभ, पुण्यफलदायी, लाभदायी ठरू शकते असे सांगितले जाते. तर आता आपण आषाढ संकष्ट चतुर्थीचे पूजन कसे करायचे हे बघणार आहोत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पांची षोडशोपचारे किंवा पंचोपचारे पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावी. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशांचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्यांचे वाटप करावे. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे सांगितले जाते. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता आहे. आता आपण संकष्ट चतुर्थीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. या व्रतामुळे मुलाबाळांना आरोग्य आणि सुख लाभते. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. आता आपण आषाढ महिन्यातील संकष्ट चतुर्थीची कथा जाणून घेणार आहोत. तर कथा: फार पूर्वी एका गावात सुगंध नावाचा एक गरीब माणूस राहत होता. त्याला दोन मुली होत्या. त्यांची नावे सुमती आणि कुमती होती. सुगंध नेहमी गणपतीची पूजा करत असे आणि त्यांच्या कृपेने त्यांचे जीवन थोडेफार चांगले चालू होते. एक दिवस त्याने आपल्या मुलींसाठी चांगले स्थळे शोधण्याचा निर्णय घेतला, पण त्याला स्थळ मिळत नव्हते. त्यावेळी गावात संकष्ट चतुर्थी आली. सुगंधाने उपवास केला आणि गणपतीला प्रार्थना केली की हे देवा, माझ्या मुलींसाठी चांगले स्थळ शोधायला मला मदत कर. रात्री जेव्हा चंद्र उगवला तेव्हा सुगंधाने चंद्राला अर्घ्य दिले आणि आपल्या मुलींसाठी प्रार्थना केली. दुसऱ्या दिवशी गावात एक श्रीमंत माणूस आला आणि त्याने सुगंधाच्या दोन्ही मुलींना पाहिलं. त्याला त्या दोघीही खूप आवडल्या. त्याने सुगंधाला विचारले की तुझ्या दोन्ही मुली मला देशील का? सुगंध खूप आनंदी झाला आणि त्याने लगेच होकार दिला. सुगंधने गणपतीला प्रार्थना केली होती म्हणून त्याला मुलींसाठी चांगले स्थळ मिळाले होते. संकष्ट चतुर्थीच्या व्रतामुळे सुगंधाच्या मुलींचे जीवन सुखी झाले. तेव्हापासून सुगंध दरवर्षी संकष्ट चतुर्थीचे व्रत करतो आणि गणपतीला धन्यवाद देतो. या कथेचा अर्थ असा आहे, या कथेमधून आपल्याला शिकायला मिळते की संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि आपल्याला यश मिळते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या प्रार्थना नक्कीच ऐकतात. फक्त आपण त्यांची श्रद्धा आणि भक्तिभावाने पूजा करावी. ओम ग गणपतये नमः. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर.